Hello, good morning. आज आम्ही दुसरी शॉपिंग करायला चाललोय. भांड्याची शॉपिंग झाली. अं, काल डीमार्टमध्ये जाऊन थोडी शॉपिंग केली, तरी आता थोडीशी उरलेली सुरलेली बारीक सारीक आहे करायची. पण आज सगळ्यात मोठं कुठे जातोय आपण?
फर्निचर
फर्निचर. आज आमच्या फर्निचरची डिलिव्हरी होणार आहे.
गरजेपुरतं फर्निचर.
हा, मग आम्ही आता तिथे जाऊ, तिथून मग रूमवर शिफ्ट करणार आहोत सगळं.
Bye bye.
आता आम्ही मोनो स्टेशनला आलो आहोत. मोनोने मग आम्ही आमच्या
कोण मोने?
<laughs> आम्ही आमच्या घरी जाणार आहोत. जराशी घराची साफसफाई करूची आहे, कारण आज फर्निचर येऊचं असा ना. आताच मोनो गेली, आमका दहा पंधरा मिनिटं थांबायचं लागात. पंधरा पंधरा मिनिटांनी असतात म्हणे.
मोनो रेल्वे दिसायला क्यूट आहे ना. तीन चार डबे जेवढ्याच तेवढे.
आम्ही इलो, खूप घाण असा, आता थोडीशी साफसफाई करतलो. आता आम्ही घराची साफसफाई करतो. खूप सिमेंट वगैरे असा. इल्या इल्या सागर आहे झाडू मारूक लागले. मी पण आता
झाडूचीच घाण जास्त.
मी पण आता पुसाक घेते. आम्ही मॉप वगैरे घेऊन इलेलो असं. आता म्हणजे फर्निचर येऊचं असं म्हटलं थोडंसं साफसफाई करून घेऊया.
नीट नीट
काय
नीट कर.
नीटच करते, घाण बघ.
सिमेंट सिमेंट उधळू नको जरा हवेत.
अरे वाऱ्याने उदळ. इथे सागर मापं घेत होते, कारण आम्हाला ट्यूबलाईट आणि फॅन लावायचा होता.
चाळीस इंच.
वीस इंच म्हणजे वीस इंच मिडल.
ती टिटवी ना? हा, आमच्या मालवणी भाषेत ती टिटा टवळी म्हणतात. तिकडे जरा लाईट फिटिंगचं काम सुरू आहे आणि मी थोडंसं बसले, खूप दमले, कारण दुपारी उन्हातून आम्ही इकडे तिकडे फिरलो. माझा तर डोक्यात दुखाक लागला. हळूहळू हळूहळू थोडा थोडा काम करून घेतो, आमका जमत तसं तसं.
पाच फीट.
ये भी पाँच फीट, पाँच पाँच फीट का दो पाइप ले लेते हैं.
पाच फीट.
काल फर्निचरवाले बोलले होते की आज डिलिव्हरी देतो, पण आज त्या म्हणजे सोमवार, त्यामुळे सुट्टी असते, त्यांचा काही फोन लागला नाही. म्हणून मग म्हटलं की आपण बाकी फॅन लाईटचं वगैरे काम करून घेऊया. मग आता ते करतोय आम्ही. अजून थोडंसं सामान पाहिजे होतं, पडदे वगैरे लावायचे होते त्याचं. मग सागर आता गेले आणायला, मग तोपर्यंत थोडंसं कलर आणि लादीवर सिमेंट वगैरे पडले ते मी घासून घेते. आम्हाला लवकर शिफ्ट व्हायचं होतं, त्यामुळे जी काय घराची साफसफाई आणि जी काय थोडीफार कामं होती ती आम्हीच मिळून केली. खूप छान वाटत होतं, एक वेगळाच उत्साह होता की आपलं घर आणि ते घर आपण आपल्या हातांनी सजवावं. सागर खूपच धावपळ करत होते, इलेक्ट्रिशियन आण, सामान आण, फॅन आण, आणि घरी येऊन पण ते काम करत होते. सागर, मी तर बाबा दमले, पण हा माणूस काय दमत नाहीये. आता हे सगळं झालंय आमचं घासून, आता थोडं पुसून घेणार आम्ही. तोपर्यंत फॅनचं काम सुरू आहे.
अर्बन कंपनी, अर्बन कंपनीची विलेज माणसं, अर्बन कंपनीची गावठी माणसं
काय? हा
आम्ही.
काय
जराशी धार आली आहे आता.
सांभाळून मालिक, मैं थक गई, थोडी देर आराम करती हूँ.
मजुरी दिवसाची घेतलं.
होय, फुल मजुरी, फुल मजुरी बाबा.
आमच्याकडचे कामगार असलेच.
वारा बघ कसा मस्त सुटलाय.
हवा किती आहे आता, सगळा उठलाय का?
हम्म, बरं आहे ना, हवा खेळतीये. झालं की मग मी हे पुसून घेते.
बसान पुसतलं वाटतं तरी जागेवर बसान पुसतो.
दमले रे, असं काय करतो?
तुका सांगितलं बशान झाडून घे म्हणून ना.
अ, घेते मरे, थांब मरे, दमले ना मी.
तुका माहिती आहे, मी सांगून सांगून कंटाळले की मी माझा मी करतलय स्वतःच.
हम्म.
हा, बस बस बस, ऍक्टिंग करू नाही सांगितलं.
माझा नवरा दमायचं काय नाव घेत नाही. हो. आता सगळं इलेक्ट्रिकचं काम झालंय आणि उरलेलं सामान सगळं भरून सागर वरती ठेवतायत.
टिंग टॉंग.
लाईट आणि फॅन लावून झाले आहेत. आज काय फर्निचरचं काम नाही झालं, बाकीचा भा केलं. होय, पडद्यांचे पण हे लावून घेतलं. काय ग, खूप दमलं. आता आम्ही जातो कारण आज माझी ट्रेन असा रात्रीची. थोडं जातलो घराक आणि आराम करतलो आणि मग उद्या सकाळी कणकवली. दिवसभराचे आम्ही आता खातो
टाइम लागेल.
आणि पटापट खाऊन आम्ही तयार होतलो कारण माका निघाचा असा, माझी दहाची ट्रेन असा. सागर तिथे तिकीट काढायला जात आहेत. हॅलो. खूप गडबड गडबड झाली. सागर आपला मोबाईलच विसरून आलेत. आम्ही आता सी एस टीला जातोय कारण सी एस टीवरून माझी ट्रेन आहे. चार दिवस मी मुंबईत असय, पण सागरने माका ओला उबेरनेच फिरवल्या. आज पहिल्यांदाच मी लोकलचा प्रवास करतोय. आम्ही आता सी एस टीक जातो. धाव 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 करीत आम्ही स्टेशनला इलो आणि एवढी धावधाव झाली की सागर आपलं मोबाईलच विसरले घरात.
काय
जुन्या काळातली जिंदगी, मोबाईल नाही काय नाही. आता कागदाचं तिकीट काढलंय आज पहिल्या बरेच वर्षांनी.
पण चांगली गोष्ट आहे ना, बायको बरोबर चार गोष्टी बोल.
बायकोमुळे विसरलंय मोबाईल, तर सांगत नाही हा.
<laughs>
अर्धा सामान घराडे विसरला, परत वर जायचा लागला मला दोन वेळा.
सॉरी, माकाडला तू माकाडला तू घेतलं. चला गावात. तसा मी हॅपी पण असय, कारण मी गावात जातोय ना, हॅपी असय मी.
काय हो, मी पण.
<laughs>
कट नाही, कट नाही. मम्मम खाला, मम्मम खाला. काय ग वादी घासू कलर कुत्रा गेलो ना कलर घास.
ट्रेन सुटाक वीस मिनिटं असत, तोपर्यंत सागर माझ्याबरोबर गप्पा मारीत बसले असत. जशी ट्रेन सुटात टाइम होत तसे
बाहेर बघत बसलो, गप्पा मारत बसलो.
म्हणजे गप्पा मारून कंटाळलं रे. झोपशी बिपशी जावचा घरात. चल जा आता, बाय बाय. येतं गावाक नाही <laughs> सरळ नाही म्हणत. चला बाय बाय.
चला बाय.
चल तू जा लवकर सावकाश.
अकरा वाजता direct phone.
Hello, good morning. आता सकाळचे पावणे सहा वाजले आणि मी कणकवलीत पोचली आहे. तर प्रवास खूप छान झाला माझा. माझे सासरे, माझे दादा मला न्यायला आले असतील. तर मी परत मुंबईला, सॉरी परत गावी आली आहे. मी लवकरच परत कायमची मुंबईला येईन. बाय. आठ दिवसांनी मी परत मुंबईला जाणारच आहे. त्या संदर्भातील सगळे व्लॉग लवकरच येतील.